नमस्कार, मी उज्ज्वला पाटील Fashion world marathi तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण गळा जोडण्याच्या ज्या दोन पद्धती आहेत, एकामध्ये आपण पायपिंग करणार आहोत आणि एकामध्ये आपण फक्त पट्टी लावून ती पट्टी पलटवून घेणार आहोत. तर या दोन्हीमध्ये आपण तिरप्या कापडात कापलेल्या पट्ट्या वापरतो, म्हणजे आपण त्याला बाय स्ट्रीप म्हणतो. या पट्ट्या कशा कटिंग केल्यात आणि कशा जोडल्यात इथं मी कोपऱ्यात दाखवलेला आहे. तर सगळ्यात आधी आपण गळ्याला पट्टी लावून ती उलटवून कशी घ्यायची हे बघणार आहोत. त्यासाठी मी गळ्याला 1/4 इंचावर गोलाकारात पहिल्यांदा टिप मारून घेतली आहे. नंतर गळ्याचा जो गोल आकार आहे, म्हणजे इथून हा सुरू होतो इथपर्यंत, एवढाच गोल आकार आहे, वर तर सरळच आहे गळा. मग तुम्हाला जर वाटत असेल की संपूर्ण गळ्यामध्ये तुमचे आकार आहे तर तुम्ही संपूर्ण गळ्यावर कट्स लावून घेऊ शकता. आता हे जे कट्स आहेत ते शिलाईला टच होतील इथपर्यंतच मी दिलेले, शिलाई कट होणार नाही याची काळजी घ्यायची. कट्स देऊन झालेत आणि आता या गळ्याला आपण पट्टी जोडणार आहोत. तर ही जी पट्टी आहे साधारण 1.5 ते 1.75 इंचाची ठेवायची. पायपिंगसाठी सुद्धा मी सेम रुंदीच्या पट्ट्या कापलेल्या आहेत. आता या पट्टीला मधोमध दुमडून घेतले. तर मी इथून जोडायला सुरुवात केली. पट्टीला अजिबात खेचायचं नाही, कारण ही तिरप्या कापडातली पट्टी आहे, थोडं जरी हिला ओढलं तरी ही खेचली जाते. आपण जी पद्धत इथं वापरतोय गळा जोडण्यासाठी त्या पद्धतीमध्ये पट्टीला अजिबात खेचायचं नाही. संपूर्ण ढिल्या हाताने ही पट्टी आपल्याला गळ्याला जोडायची, गळा पण खेचायचा नाहीये आणि पट्टी पण खेचायची नाही. आणि इथे 1/4 इंचापेक्षा एक लाईन जास्त एवढं शिलाई मार्जिन घेत आपल्याला टीप मारायची, कारण गळ्यावर 1/4 इंच अंतरावर टीप मारली आहे, मग त्याच्यापेक्षा थोडंसं अंतर जास्त घ्यायचंय. आता गळा आकारात न ठेवता सरळ करून घ्या. तर तुम्ही बघू शकता आपण जी सुरुवातीला गळ्यावर टीप मारली आहे आणि नंतर कट्स दिले, त्यामुळे इथे गळा तुम्ही सरळ केला तरी काहीही प्रॉब्लेम नाही. इनफॅक्ट आपल्याला इथे शिवायला सोपं पडतं, फक्त गळा खेचायचा नाही. आणि पट्टीला सुद्धा न खेचता ढिल्या हाताने जेवढं तुम्हाला पट्टी लूज सोडता येईल तेवढी तुम्ही इथं लूज सोडून टीप मारा, कारण ते नंतर खूप सोपं पडतं. गळा ज्यावेळेस आपण उलटवतो त्यावेळेस पट्टी अतिशय सुरेख पद्धतीनं फ्लॅट बसते आणि तुम्ही थोडी जरी पट्टी खेचली तर मग पट्टी तुमची फ्लॅट बसणार नाही. तर इथं आपला पर्पज काय, पट्टी उलटवल्यानंतर संपूर्ण गळ्याच्या आकाराप्रमाणे ती फ्लॅट बसली पाहिजे, त्यासाठीच पट्टी संपूर्ण ढिल्ली सोडत इथं टिप मारायची. आणि गळा मी संपूर्ण सरळ करून घेतलाय, त्यासाठीच मी सुरुवातीला गळ्याला टिप मारून कट्स दिले, जेणेकरून गळा पण खेचणार नाही आणि सरळ करून आपल्याला टिप मारता येईल. तर बघा संपूर्ण गळा सरळ ठेवत मी टिप मारली, त्यामुळे इथे तुम्हाला कसलाही प्रॉब्लेम येणार नाही किंवा कसलंही टेन्शन येणार नाही की गळ्याच्या आकाराप्रमाणे टिप टाकायची म्हणून.
ठीक आहे, आता पट्टी तर शिवून झाली. आता पाव इंचापेक्षा थोडं जास्तच मार्जिन पकडलं होतं, एवढ्या मार्जिनची गरज नाहीये. तर मग मी काय केलं, अगदी थोडंसं मार्जिन ठेवत बाकीचं मार्जिन कटिंग करून टाकलंय. आता जर तुम्हाला इथं मार्जिन कटिंग करायचं नाहीये तर तुम्ही काय करा, गळ्याला छोटे छोटे कट्स द्या. आपण सुरुवातीलाच गळ्याला छोटे छोटे कट्स दिले होते, पण पट्टी जोडल्यानंतर परत पट्टीला पण कट्स मारून घ्या जर तुम्हाला मार्जिन कटिंग करायचं नसेल तर. आणि जर तुम्ही माझ्यासारखं मार्जिन कटिंग केलंय तर तुम्हाला कट्स द्यायची अजिबात गरज नाही. आता पट्टीला मी इथं उलटवून घेतलंय आणि इथे नख मारून घ्या. अगोदर व्यवस्थित पट्टी उलटवून घ्या. आता पट्टी जेवढी लूज जोडली आहे तेवढी ती व्यवस्थित आकार गळ्याचा धारण करते. आता इथे अगदी कडेने टिप मारणार आहे. आता तुम्ही म्हणाल की सरळ बाजू कुठली याची आणि उलटी बाजू कुठली, ती सर्वस्वी तुमच्यावर आहे. तुम्हाला जर पट्टी दाखवायची आहे तर तुम्ही ती सरळ बाजूने उलटवून घ्या, आणि तुम्हाला जर पट्टी लपवायची आहे म्हणजे फक्त तुम्हाला गळा दाखवायचा आहे, पट्टी वगैरे काही दाखवायची नाहीये, तर तुम्ही ती उलट्या बाजूने उलटवून घ्या. आता इथे मी सरळ बाजूने उलटवली आहे कारण मी त्यासाठी कॉन्ट्रास्ट कलरचं कापड वापरलेलं आहे. आणि फक्त कडेने टीप मारायची. बरं, आता ही टीप मारताना गळा पहिल्यासारखा सरळ करायचा नाहीये, गळा आपल्याला आकारातच ठेवायचा आहे आणि पट्टी सुद्धा आकारातच जोडायची. जसा गळ्याचा आकार आहे अगदी तसाच. तर बघू शकता मी गळ्याचा आकार अजिबात बदललेला नाहीये, जसा गळ्याचा आकार आहे तसंच ठेवत मी फिरवून घेतेय गळ्याला. सुरुवातीला आपण गळा फिरवला नव्हता, अगदी सरळ टीप मारली होती तेव्हा ते ठीक होतं, पण आता मात्र आपल्याला आकाराप्रमाणे टीप मारायची. कडेने अगदी व्यवस्थित टीप मारून घेतली आहे आणि इथे बघा गळा खूप सुंदर जोडला गेलाय, पट्टी खूप व्यवस्थित फ्लॅट बसलेली आहे. तर हे दोन्ही बाजूने बघा गळा खूप सुंदर दिसतोय. तर ही झाली आपली गळ्याची एक पद्धत. आता आपण बघूयात गळ्याची दुसरी पद्धत, ज्याच्यामध्ये आपण पायपिंग लावणार आहोत. सेम पट्टी आहे, सेम रुंदीची आहे, फक्त पद्धती वेगळ्या असणार आहेत. आता पायपिंग लावण्यासाठी इथं सुद्धा गळ्याला टीप मारून घ्यायची. तर इथं तुम्ही पाव इंचावर साधारण टीप मारू शकता. जशी आपण ही टीप मारताना आपण गळ्याचा आकार गोल ठेवतच आपल्याला टीप मारायची, म्हणजे गळा व्यवस्थित फिरवून घेत टीप टाकायची आणि गळा खेचला जाणार नाही याची काळजी घ्यायची. टीप टाकल्यानंतर ज्या पट्टीने आपण सुरुवातीला गळा जोडला होता तीच पट्टी मी इथं वापरणार आहे. तर ही सेम पट्टी आहे. इथे मी 1.5 इंच रुंदीची घेतली आहे, पण तुम्ही 1.75 इंच रुंदीची घ्या, कारण बऱ्याचदा पट्टी कमी पडली तर थोडा त्रास होतो पायपिंग लावायला, त्यामुळे 1.75 इंचाची भरपूर पट्टी. या पट्टीला पण मधोमध दुमडून घेतलंय आणि इथून टिप टाकायचे. तर गळ्याला पाव इंच अंतरावर टिप टाकली, पाव इंचापेक्षा थोडंसं अगदी एक लाईन एवढं अंतर जास्त घेऊन इथून मी गळ्याला टिप टाकते. आता ही पट्टी जोडताना मात्र आपल्याला खेचायचंय बरं का, कारण इथं आपण पायपिंग करतोय. फक्त पट्टी खेचायची आहे, गळा अजिबात खेचायचा नाही.
आता हलकी हलकी पट्टी खेचत, उगी खेचायला सांगितलंय म्हणून भरपूर पट्टी खेचू नका, त्यामुळे पण पायपिंगचा आकार बिघडू शकतो. हलकी हलकी खेचत. आता इथे बघा, इथे जास्त गोलवा आकार असतो गळ्याचा, इथं मात्र थोडीशी पट्टी जास्त खेचायची आहे, कारण गळ्याचा जो आकार आहे त्याप्रमाणे आपल्याला इथं पट्टी बसवायची. त्यामुळे जसं व्हिडिओमध्ये दाखवलंय तसं तुम्ही पट्टी खेचू शकता. पट्टी एवढीच आपल्याला खेचायची आहे की ती गळ्याच्या आकाराप्रमाणे आपल्याला व्यवस्थित बसवता येईल. आणि जिथे गरज नाहीये, म्हणजे जिथं गळ्याचा आकार सरळ होतो तिथं अगदी कमी पट्टी खेचायची, पण जिथं गोलवा आकार असतो गळ्याचा, खास करून दोन्ही कोपऱ्यात गळ्याच्या, तर तिथं मात्र तुम्हाला थोडीशी पट्टी जास्त खेचत टिप टाकायची. आणि जिथं गोलवा आकार येतो कोपऱ्यात तिथं तुम्ही हळूहळू टिप टाकू शकता आणि थोड्या थोड्या अंतरावर तुम्हाला फूट फिरवून घ्यायचं आहे. ठीक आहे. आता जिथे जोड आहे तिथं तो जोड उलगडून मग टिप टाका, म्हणजे पायपिंग त्या ठिकाणी जाड होणार नाही. टिप टाकून झाली आणि टिप टाकताना सुद्धा गळा खेचला जाणार नाही, फक्त मी पट्टी खेचत ही टिप टाकलेली. आता इथे सुद्धा तुम्ही मार्जिन कट करू शकता. तर इथं मी अगदी 0.25 इंच मार्जिन ठेवत वरची जी एक लाईनचं एक्स्ट्राचं आहे मार्जिन ते मी कट केले. 0.25 इंच किंवा त्यापेक्षा थोडं अजून कमी ठेवू शकता, काही प्रॉब्लेम नाही. मार्जिन कटिंग करून घेतलं. मार्जिन पायपिंगमध्ये तुम्ही जेवढं कमी ठेवचाल तेवढं चांगलं आहे, कारण ते बाहेर डोकावत नाही. आता इथे पट्टीला आतल्या बाजूने दुमडून मी नख मारून घेणार आहे. नख मारताना गळ्यावर अजिबात चुकून पण नख मारू नका, पट्टीवर नख मारला जाईल याची काळजी घ्या, कारण गळ्यावर जर नख मारायला जायचा तर गळा पण त्या ठिकाणी खेचला जातो आणि फक्त गळ्याचं जर पातळ कापड असेल तर मग ते पण ओरबडल्यासारखं दिसतं. त्यामुळे पट्टीवर नख मारून घ्यायचा आहे, त्यामुळे पट्टी थोडीशी फ्लॅट दिसायला मदत होते आणि पायपिंगला सोपं पडतं. आता मार्जिन याच्यामध्ये अडकलं जाईल अशा प्रकारे पट्टी दुमडत आपल्याला इथं पायपिंग करून घ्यायची. पायपिंग हव्या त्या जाडीची आकाराची तुम्ही करू शकता. नाजूक पायपिंग हवी असेल तर तेवढ्या प्रमाणात तुम्ही दुमडून घ्या. आणि ही जी टीप टाकतेय मी ती टीप बरोबर खाचेत येईल याची काळजी घ्यायची. आणि जे मार्जिन आहे ते सुद्धा आपल्याला पट्टीच्या मध्ये अडकवायचंय, ते आपोआपच अडकलं जाणार आहे. आता बऱ्याच वेळेला काय होतं, आतापर्यंतच्या प्रोसेसमध्ये कुठेच आपण गळा खेचलेले नाही, पण इथे मात्र गळा खेचण्याचे चान्सेस असतात. कसे ते पण सांगते. ज्यावेळेस आपण पट्टी दुमडतो आपल्याला पाहिजे त्या जाडीची पायपिंग करण्यासाठी, ज्यावेळेस आपण पट्टी आतमध्ये दुमडतो अशा वेळेला दोन बोटांच्या मध्ये गळा येऊन गळा नकळत खेचला जातो, तर इथं काळजी घ्यायची. ठीक आहे, कारण माझ्या बाबतीत पण असं खूप वेळ झालेलं आहे.
की मला सुद्धा सुरुवातीला तसंच वाटायचं की मी तर गळा कुठे खेचलेला नाही तरी पण पायपिंग का उभी राहते. तर ज्यावेळेस आपण पट्टी आत ढकलत असतो त्यावेळेस नकळतपणे गळा खेचला जातो, त्यामुळे तिथे विशेष करून काळजी घ्यायची. अगदी संपूर्ण गळा ढिल्ला सोडत पट्टी आत उमडायची आणि खाचेत टीप येईल याची काळजी घ्यायची. जर तुम्ही नवीन असाल शिलाई कामामध्ये तर तुम्हाला अगदी पहिल्याच प्रयत्नामध्ये परफेक्ट पायपिंग अजिबात येणार नाही, त्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिसची गरज आहे. मग तुम्ही जुन्या कापडावर प्रॅक्टिस करू शकता किंवा भरपूर असे गळे कट करा जुन्या कापडावर आणि मग त्याच्यावर पायपिंग लावायला शिका. कारण कुठलीही गोष्ट मग तुम्ही सुरुवातीला ब्लाऊज शिवत असाल, ड्रेस शिवत असाल, हा लगेच पहिल्या शिलाईत परफेक्ट येणारच नाही, त्यासाठी प्रॅक्टिसची गरज असते. काही गोष्टी अनुभवातून तुम्हाला नव्याने कळू शकतात, त्यामुळे प्रॅक्टिस कुठलंही फील्ड असू दे, प्रॅक्टिस खूप महत्त्वाची. तर बरोबर खाचेत टीप टाकत इथं गळा न खेचता आपल्याला पट्टी जोडायची आणि जसा गळ्याचा आकार आहे त्या गळ्याच्या आकाराप्रमाणे फिरवत मी इथं टीप टाकते. गळा अजिबात सरळ करायला जायचं नाही. तर या आजच्या व्हिडिओमध्ये आपण गळा जोडण्याच्या ज्या दोन पद्धती बघितल्या, एक आपण पट्टीला उलटवून घेतलंय संपूर्णपणे आणि एकीमध्ये आपण पायपिंग केली आहे. या दोन्हीमध्ये एक कॉमन गोष्ट कुठली, तर आपल्याला गळा खेचायचा नाहीये आणि गळ्याला आपण सुरुवातीला टीप मारून घेतली. आणि या दोन्हीमध्ये एक विरुद्ध गोष्ट कुठली, तर एकामध्ये आपण पट्टीला अजिबात खेचलं नाहीये आणि एकामध्ये म्हणजे पायपिंगमध्ये आपण हलकी हलकी पट्टी खेचली. ठीक आहे, तर इथे बघा पायपिंग संपूर्ण झाली आहे. तुम्हाला हवी तशी तुम्ही पायपिंग इथे करू शकता. मला बारीक ठेवायची होती, मी बारीक ठेवली. उलट्या बाजूने सुद्धा बघा पट्टी व्यवस्थित फ्लॅट बसली आहे आणि सरळ बाजूने सुद्धा अगदी सुंदर पायपिंग आली आहे. एकदा गळ्याला इस्त्री करून घ्या, थोडाफार कुठे जर उभा राहिलाच असेल गळा तर तो सुद्धा फ्लॅट बसतो. दोन्ही गळा जोडण्याच्या पद्धतीमध्ये ज्या मला महत्त्वाच्या वाटत होत्या त्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत. तुम्हाला कशा वाटल्या मला खाली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ संबंधित काही शंका असेल तर नक्की विचारा. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात अशाच छानशा व्हिडिओसोबत. धन्यवाद.